मे महिना आला की मुलांची मज्जाच मज्जा. बऱ्याच दिवसांपासून मुलांचं प्लान होतं की आपण मोनोरेलने फिरायचं. मग काय, कुठे जायचं, तर आम्ही ठरवलं की काळाघोडा येथील म्युझियममध्ये जायचं. मग म्युझियम आणि mono rail हे दोन्हीसुद्धा एका दिवशी करायचं होतं. मग आम्ही काय केलं, आम्ही गेलो वडाळा आणि वडाळ्यावरून आम्ही mono rail पकडली. वरून चालणारी mono rail आणि मोनोरेलमधून बाहेरून दिसणारा सुंदर व्ह्यू पाहत त्याचा आनंद घेत मुलं आता प्रवासात रमली होती. ॲक्च्युली माझंही कधी मोनोरेलने जाणं होत नाही. माझ्यासाठी central line, harbour and western line जिंदाबाद. आणि तुम्हाला माहितीच आहे की ह्या तिन्ही लाईनला केवढी गर्दी असते, त्यामुळे आजचा मोनोरेलचा प्रवास मला सुखदायक वाटत होता.
मुलांनो पाठी बघताय सर्वजण.
mono rail म्हणजेच ए सी ट्रेन आणि मोनोरेलचे ऑटोमॅटिक उघडणारे आणि बंद होणारे दरवाजे पाहून मुले भलतीच अचंबित झाली.
लास्ट आहे, चला उतरा. लास्ट आहे, जाताना घेऊया ना.
आता आम्ही संत गाडगे बाबा चौक इथे उतरलो आणि पुढे मग तिथून म्युझियममध्ये गेलो आणि म्युझियमचा व्हिडिओ मी याआधीच म्हणजेच दोन वर्षापूर्वी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहेच. तुम्हाला माहितीच आहे की mono rail आणि मेट्रो रेल इथे तिकीट चेक करण्यासाठी टी सीची गरज भासत नाही, त्यामुळे मुलांना हा तिकीट चेक करण्याचा अनुभव नवीनच होता.
श्रेया, आमच्याला एक एक जण.
माझी आहे ती.
हां, हे तू आहे, त्याला पकड, स्वरूपला पकड. हां, चला चला चला.
आमचं फिरून झालं आणि मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावर पहा मुलांची काय गडबड.
हे स्वरूप बाजूला उठ.
शुभमसाठी हे रिंग फिरवणं नवीनच होतं. शुभमने जेव्हा अनेकदा प्रयत्न केला तेव्हा कुठेतरी त्याला जमायला लागलं.
हा,
बहिणीचं हे छोटं पिल्लू पहा, त्याला शिकायला वेळ नाही लागला.
आई शपथ, हे स्वरूपला पण येतं. अरे वा,
आणि नंतर आमची उर्वी, ती तर भाव खाऊनच गेली.
हे आरामात करत. इकडे इकडे बघ, हे मी शूटिंग घेते ना, लांब राहा ना. हे आरामात बघ, हे बघ, हे आरामात करते. हे इकडे बघ, इकडे बघ.
उर्वीचं हे यशस्वीरित्या रिंग फिरवणं इतर मुलांना आवडत नव्हतं.
हा,
आणि पहा श्रेयाने कसं पायाने थांबवलं मध्येच, आणि इतर मुलांनी पण तिला अडथळा केला.
हे लवचिक आहे पोरग. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ.
तर अशी मुलांची जुगलबंदी चालली होती.
अरे वर कर मुंडी. हा हा, इकडे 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 बघ. हा, पोट जरा कमी होईल.
ही मुलांची मोठी दीदी श्रेया आत्ताच दहावीची एक्झाम दिली.
मुलांची एक्झाम झाल्यापासून मुलांनी एकदम बाजार घातलेला आहे, बाजार. एवढा किचाड गोंगाट ना विचारून सोय नाही. आणि आता मुलं आहेत ना खेळतायत स्केटिंग. स्केटिंग आपण पाहूया स्केटिंग कसं करतात मुलं. हे कोण कोण करणार आहे स्केटिंग? हे बघा इकडे स्केटिंग चाललेलं आहे. आता आपण त्याची स्केटिंग बघूया कसा करतोय. केवढा छोटा पिल्लू आहे बघा, स्केटिंग बघा. हा मुलगा शिकतोय, करतोय. हे झालं झालं, हा आताच शिकतोय स्केटिंग. आता उर्वी तू ए शुभम स्केटिंग करतो ना तू स्केटिंग? शुभम एकदाच पडला स्केटिंग करता करता, त्यापासून काही शुभमने स्केटिंग करायचं सोडून दिलं. आता उर्वी बघा कशी स्केटिंग करते. चला आता उर्वीचं स्केटिंग. अरे बापरे, सावकाश आहे उर्वी.
शुभम शुभम मागे नको, मागे नको.
हे ती स्केटिंग करू दे.
हां,
हे पण अंडर ट्रेनिंग.
पूर्वी पण अंडर ट्रेनिंग.
हा.
मग कोणाला येतं चांगलं हे स्केटिंग? स्केटिंग करतायत आणि हे बघा काय करते. हे थांब थांब, एकदा एकदा दे त्याला. लोक स्केटिंग करतायत आणि हे बघा काय करतोय. हे स्केटिंग कर ना, स्केटिंग कर ना. हे बघा, हे हे पूर्ण हा ट्रेन झालेली आहे, ही पूर्ण ट्रेन झालेली आहे मुलगी. हा मस्त मस्त, हा छान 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 छान, हा छान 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 छान. हे बस झालं, चला. याचं स्केटिंग बघा, हे जगा वेगळं स्केटिंग याचं, एक पायाचं. हा घेतलं घेतलं घेतलं. हा हा ये शुभम या. हा हो छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. ही बाई ही बाई ही बाई ही बाई एकटीच करते. कर कर परत कर, येत नाही. हा एकदा एकदा कर कर कर.
तर अशी मुलांची दंगामस्ती अजून एक महिना चालणार.